नमस्कार. ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये ना काही स्ट्रॅटेजी बघायला खूप हुशारीच्या वाटतात, पण त्यांच्यात एक मोठा छुपा धोका दडलेला असतो. आज आपण अशाच एका स्ट्रॅटेजीबद्दल बोलणार आहोत आणि त्यातला धोका समजून घेणार आहोत. तर मग प्रश्न हा आहे की आपण ज्या सेटअपबद्दल बोलतोय तो खरंच एक हुशारीचा डाव आहे की एक मोठा सापळा? चला तर मग याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. तर ही आहे ती पोझिशन ज्याचं आपण विश्लेषण करणार आहोत. बघा, इथे एक शॉर्ट कॉल आहे, तो बावीस सप्टेंबरला एक्सपायर होतोय आणि दुसरा आहे long call, same strike price, पण तो दुसऱ्या दिवशी म्हणजे तेवीस सप्टेंबरला एक्सपायर होतोय. हा जो एका दिवसाचा फरक आहे ना, खरा खेळ तर इथेच आहे. बरं, मग ही स्ट्रॅटेजी इतकी आकर्षक का वाटते? याचं कारण म्हणजे यात एक अशी आयडियल सिच्युएशन आहे जिथे सगळं काही आपल्या प्लॅननुसार घडतं. चला बघूया ती परिस्थिती नेमकी काय आहे. हे काम कसं करतं ते खूप इंटरेस्टिंग आहे. समजा पहिल्या एक्सपायरीच्या दिवशी किंमत स्ट्राईक प्राईसच्या खालीच राहिली तर काय होतं? आपला जो शॉर्ट कॉल आहे तो निरुपयोगी ठरतो. म्हणजे तो विकून जो काही प्रीमियम मिळाला तो पूर्णपणे आपला, आणि जो लॉंग कॉल होता तो तर आउट ऑफ the मनी जातो, त्यामुळे तो त्याच्या उरल्या सुरल्या किमतीत विकून टाकता येतो. आणि मग या आयडियल सिच्युएशनचा रिझल्ट काय? एक छोटासा पण अगदी प्रेडिक्टेबल नफा. आणि हेच हेच या स्ट्रॅटेजीचा मुख्य आकर्षण आहे, एक सरळ सोपा फायदा. ठीक आहे, हे तर झालं चांगलं चित्र, पण आता वळूया सर्वात धोकादायक शक्यतेकडे, एका दुःस्वप्नाकडे. ही एक अशी परिस्थिती आहे जिथे सगळं काही अनपेक्षित आणि आपल्या नियंत्रणाबाहेर जाऊ शकतं. या धोक्याचं मूळ आहे पिन रिस्क. आता पिन रिस्क म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर जेव्हा ऑप्शन एक्सपायरीच्या दिवशी अगदी बरोबर स्ट्राईक प्राईजवरच बंद होतो, तेव्हा तो असाइन होईल की नाही याची काहीच गॅरंटी नसते आणि हीच अनिश्चितता रातोरात एक प्रचंड धोकादायक पोझिशन तयार करू शकते. आता विचार करा, हा धोका रातोरात कसा वाढतो? बावीस तारखेला संध्याकाळी पोझिशन असाइन होणार की नाही हे कोणालाच माहीत नसतं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मार्केट जर मोठ्या गॅपने उघडलं तर समोर दिसतो तो एक मोठा अनपेक्षित तोटा. आणि सगळ्यात वाईट म्हणजे यावर आपलं काहीही नियंत्रण नसतं. म्हणूनच म्हटलं जातं की हे निव्वळ नशीब आहे, कौशल्य नाही. कारण पिन रिस्कच्या परिस्थितीत खरंच रिझल्ट पूर्णपणे आपल्या नियंत्रणाबाहेर असतो. तो फक्त नशिबाचा खेळ उरतो. आणि मग अशा नशिबाच्या खेळाचा परिणाम काय असतो? एक मोठं आणि पूर्णपणे अनपेक्षित नुकसान. आठवते ना, पहिल्या परिस्थितीत आपल्याला अंदाजित नफा मिळत होता आणि इथे त्याच्या अगदी उलट आहे. हाच तर यातला असंतुलित धोका आहे. चला आता बघूया तिसरी आणि शेवटची शक्यता. समजा किंमत आपल्या पोझिशनच्या विरोधात गेली तर काय होईल?
जर बी टी सीची किंमत एक लाख सतरा हजारांच्या वर गेली, तर आपला short call in the money जातो आणि तो असाइन होतो. याचा सरळ अर्थ असा की बी टी सी आपल्याला एक लाख सतरा हजारांवर विकावं लागतं, जरी बाजारात त्याची किंमत कितीही जास्त असली तरी. आता आपल्याकडे जो लॉंग कॉल आहे तो नफा देतो, पण तो नफा या नुकसानीची पूर्णपणे भरपाई करू शकत नाही. म्हणजे शेवटी काय, तर नेट लॉस होतो. हो, हा लॉस लिमिटेड असतो, पण तो मोठा असू शकतो. याचा अर्थ काय झाला? तीन संभाव्य परिणामांपैकी दोन तर आपल्या विरोधात आहेत.
बरं, मग हे सगळे धोके बघितल्यावर प्रश्न पडतो की एक प्रोफेशनल ट्रेडर याला कसं सांभाळेल? याचा योग्य मार्ग काय आहे?
यावर एक अतिशय सोपा आणि व्यावसायिक उपाय आहे. बावीस सप्टेंबरला मार्केट बंद होण्यापूर्वीच आपली पूर्ण पोझिशन क्लोज करून टाका. म्हणजे काय, तर शॉर्ट कॉल परत विकत घ्या आणि त्याचवेळी लॉंग कॉल विकून टाका. असं केल्याने रातोरात होणारे सगळे धोके टाळले जातात आणि एकतर निश्चित नफा किंवा तोटा आपल्याला माहीत असतो. म्हणूनच म्हणतात, निश्चित गोष्ट स्वीकारा आणि ट्रेड बंद करा. अनिश्चिततेच्या मागे लागण्यापेक्षा जे हातात आहे ते घेऊन बाहेर पडणं कधीही शाणपणाचं. तर शेवटी आपल्यासमोर दोन मार्ग उरतात. एकीकडे आहे आशेची स्ट्रॅटेजी, जिथे चांगल्या परिणामाची आशा करत मोठा धोका पत्करला जातो, आणि दुसरीकडे आहे प्रोफेशनल स्ट्रॅटेजी, जिथे धोका व्यवस्थित मॅनेज करून एक निश्चित परिणाम मिळवला जातो. मला वाटतं निवड अगदी स्पष्ट आहे. आणि विचार करा, जर कुणाचं ट्रेडिंग खातं छोटं असेल, समजा सहाशे डॉलरचं, तर हा धोका किती गंभीर वाटतो? एवढ्याशा मर्यादित नफ्यासाठी एक मोठं अनपेक्षित नुकसान परवडणारं आहे का? आणि शेवटी हाच एक प्रश्न उरतो की ज्या धोक्यावर आपलं काहीही नियंत्रण नाही, त्या धोक्याच्या बदल्यात मिळणारा परतावा खरंच घेण्यासारखा आहे का? या प्रश्नाचं उत्तर शोधणं हेच खरं तर रिस्क मॅनेजमेंट आहे.